नमस्कार. आज आपण एका जबरदस्त ऐतिहासिक घटनेचा वेध घेणार आहोत.
हं.
छत्रपती Shivaji Maharaj आणि अफजल खान, प्रतापगडचा तो थरार.
हो, आणि याबद्दल बोलायला आपल्याकडे म्हणजे भरपूर साधनं आहेत.
हं.
विकिपीडिया तर आहेच, पण सभासद बखरीसारख्या त्या काळातल्या नोंदी आहेत.
म्हणजे समकालीन म्हणतो आपण ज्याला.
अगदी.
हं.
मग इंग्रजांची काही पत्र आहेत, मुघल इतिहासकारांनी लिहिलेलं आहे, म्हणजे खाफी खान.
हं. अच्छा.
आणि मग अर्थातच जदुनाथ सरकार किंवा टी सी ए राघवन यांच्यासारख्या आधुनिक इतिहासकारांचं विश्लेषण पण आहे.
म्हणजे अनेक बाजू आपल्याला तपासायला मिळतील.
बरोबर.
तर मग आपला उद्देश काय आहे?
हं.
Shivaji महाराजांनी त्या बलाढ्य सरदाराला कसं तोंड दिलं, भेटीत नेमकं काय घडलं, वेगवेगळी मतं काय आहेत आणि या लढाईचं महत्त्व काय, हे सगळं बघूया.
हं. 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 नक्कीच. सुरुवात करूया थोडी पार्श्वभूमीपासून, म्हणजे आदिलशाही आणि महाराजांचा वाढता प्रभाव.
हं.
काय परिस्थिती होती नेमकी?
हं. Shivaji Maharaj तेव्हा म्हणजे कागदोपत्री आदिलशाहीचे जहागीरदार होते.
हो, पण त्यांचा कारभार मात्र स्वतंत्रपणेच सुरू होता. राज्य विस्तारत होतं.
आणि हे विजापूर दरबाराला कुठेतरी खुपत होतं नक्कीच.
अगदी. त्यात महाराजांचे वडील शहाजी राजे ते स्वतः मोठे सरदार होते आदिलशाहीत. त्यांची भूमिका पण थोडी अम, गुंतागुंतीची होती.
आणि त्याचवेळी आदिलशाहीत अंतर्गत पण काहीतरी चालू होतं ना, म्हणजे अली आदिलशाह लहान होता.
हो, दुसरा अली आदिलशाह, आणि खरी सत्ता बडीसाहेबाच्या हातात होती असं म्हणतात.
अच्छा.
याच सगळ्या गोंधळात मग त्यांनी अफजल खानाला पाठवलं.
बरोबर.
अफजल खान म्हणजे अनुभवी सेनापती होता. दक्षिणेतल्या नायकांविरुद्ध वगैरे त्याने मोहिमा जिंकल्या होत्या.
म्हणजे महाराजांना रोखण्यासाठी एक तगडा माणूस निवडला त्यांनी.
नक्कीच. आता त्याच्या सैन्याच्या संख्येबद्दल मात्र वेगवेगळे आकडे दिसतात.
हो, मी पण पाहिलं. इंग्रजी पत्र म्हणतात दहा हजार घोडेस्वार.
हम्म किंवा तारीख ए अली, पण मराठी बखरींमध्ये आकडा खूप मोठा आहे, तीस हजार किंवा जास्त.
हा फरक कशामुळे असेल? म्हणजे अतिशयोक्ती की तयारीची वेगळी कल्पना?
दोन्ही असू शकतं, पण खानाचा दरारा मोठा होता हे नक्की.
बरं. आणि मग तो मोहिमेवर निघाला तेव्हा त्याने तुळजापूर, पंढरपूर इथल्या मंदिरांचा विध्वंस केला असं म्हणतात.
हो, शिवभारत आणि सभासद बखरीत तसा स्पष्ट उल्लेख आहे.
पण
पण गंमत म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीची जी पत्र आहेत त्याच काळातली, त्यात मात्र असा उल्लेख मिळत नाही.
अच्छा, म्हणजे ही माहिती देताना आपल्याला फक्त स्रोत काय म्हणतायत हे सांगावं लागेल, आपलं मत न देता.
अगदी बरोबर, निष्पक्षपातीपणे.
मग आता खानाच्या या आक्रमकतेला महाराजांनी कसं उत्तर दिलं? त्यांची काय रणनीती होती?
महाराजांनी जागा निवडली, प्रतापगड, जावळीता घनदाट जंगलात.
भौगोलिकदृष्ट्या एकदम महत्वाची जागा.
हो, आणि गनिमी काव्यासाठी तर उत्तमच, म्हणजे शत्रूला अचानक गाठून हल्ला करायला सोपं.
आणि स्वतःच्या बचावाची पण तयारी केली होती त्यांनी.
नक्कीच, चिलखत घातलं होतं आणि शस्त्र म्हणजे वाघनख आणि बिचवा सोबत ठेवला होता. अर्थात शस्त्रांबद्दल पण वेगवेगळ्या स्रोतात थोडा फरक आहे.
पण तयारी पक्की होती.
हो.
मग भेटीच्या वाटाघाटी सुरू झाल्या असतील, वकील वगैरे.
हो ना.
खानाकडून कृष्णाजी भास्कर कुलकर्णी आले आणि महाराजांकडून गोपीनाथ पंत गेले.
आणि इथेच महाराजांना खानाच्या मनात काय आहे याचा अंदाज आला असं म्हणतात.
हो, गोपीनाथ पंतांनी ती खबर आणली की खानाचा इरादा ठीक नाहीये.
मग?
मग महाराजांनी थोडं अ, घाबरल्यासारखं दाखवून खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी ठरलेल्या ठिकाणी भेटायला तयार केलं.
हुशारीने.
आणि मग आला तो दिवस, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ.
हम्म.
भेटीची वेळ.
अटी ठरल्या होत्या, मोजकेच अंगरक्षक असणार दोन्ही बाजूला. पण मग भेटीच काय झालं? इथे जर खूप वेगवेगळे मतप्रवाह आहेत ना? पहिला वार कोणी केला?
इथेच खरी गुंतागुंत आहे. मराठी बखर आणि शिवभारत काय सांगतात की खानाने मिठी मारताना कट्यारीने वार करायचा प्रयत्न केला.
पण चिलखतामुळे वाचले महाराज.
हो, आणि मग महाराजांनी वाघनख आणि बिछव्याने खानावर प्रतिहल्ला केला.
आणि त्याचवेळी सय्यद बंडाने वार केला तेव्हा जीवा महाला पुढे आला.
अगदी. होता जीवा म्हणून वाचला शिवा, ही म्हण तिथूनच आली.
पण मुघल इतिहासकार काय म्हणतात? खाफी खान.
खाफी खान म्हणतो की Shivaji महाराजांनी नम्रतेचं नाटक केलं आणि अचानक हल्ला केला.
म्हणजे अगदी उलट बाजू.
हो, आणि मग जदुनाथ सरकारांसारखे इतिहासकार या सगळ्या पुराव्यांचं विश्लेषण करतात.
त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं विश्लेषण असं आहे की उपलब्ध पुरावे बघता खानाने पहिला वार केला असण्याची शक्यता जास्त वाटते. पण ते हेही म्हणतात की महाराजांची कृती ही प्रतिबंधात्मक खून असू शकते.
म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मर्डर.
संभाव्य धोका ओळखून उचललेलं पाऊल.
बरोबर. यात फक्त शौर्य नाही, तर महाराजांची राजकीय दूरदृष्टी पण दिसते. धोका ओळखण्याची क्षमता दिसते.
बरं, भेटीत खान मारला गेला, मग पुढे काय झालं? लढाई लगेच सुरू झाली?
हो, गडावरून इशारा झाला आणि
जंगलात जे सैन्य लपून बसलं होतं मराठ्यांचं.
त्यांनी खानाच्या गाफील सैन्यावर हल्ला चढवला.
अगदी. आणि तो डोंगराळ भाग मराठ्यांच्या पायदळाला फायद्याचा ठरला. आदिलशाहीचं घोडदळ तिथे काही चाललं नाही.
म्हणजे प्रचंड मोठा पराभव झाला आदिलशाहीचा.
खूप मोठा. साधारण पाच हजार सैनिक मारले गेले म्हणतात, तीन हजार कैद झाले. आणि लूट तर अमाप मिळाली, हत्ती, घोडे, उंट, खजिना सगळं.
आणि युद्धकैद्यांना महाराजांनी सन्मानाने वागवलं याचा पण उल्लेख आहे ना?
हो, हे महत्वाचं आहे.
या विजयाचा परिणाम काय झाला?
परिणाम प्रचंड मोठा होता. मराठा सत्तेचा दबदबा एकदम वाढला. लगेच महाराजांनी पन्हाळा, विशाळगड असे किल्ले जिंकले.
आणि रुस्तुम जमानचा पण पराभव केला.
हो, म्हणजे मराठा साम्राज्याच्या उदयामधलं हे एक अत्यंत महत्वाचं वळण होतं. निर्णायक क्षण.
आणि या घटनेचा वारसा आजही आपण बघतो. म्हणजे पोवाडे, कथा हे तर आहेच, पण नंतरच्या काळात अफजल खानाच्या कबरीवरून पण वाद झालेत ना?
हो, तेही घडलं. शिवप्रताप दिन आणि कबरीजवळ होणारा उरूस यात राजकीय मुद्देही आले.
हां.
पण हेही विसरून चालणार नाही की महाराजांच्या सैन्यात सिद्धी इब्राहिमसारखे मुस्लिम सैनिक पण होते, जे तितक्याच निष्ठेने लढले.
खरंय. म्हणजे इतिहास किती पदरी असतो हे दिसतं यातून.
अगदी.
एकाच घटनेकडे बघण्याचे किती वेगवेगळे दृष्टिकोन असू शकतात.
हीच इतिहासाची गंमत आहे आणि गुंतागुंतही.
आणि हाच विचार आपण पुढे नेऊ शकतो की जेव्हा एकाच घटनेबद्दल इतकी वेगवेगळी, कधी परस्परविरोधी माहिती समोर येते, तेव्हा आपण सत्य कसं शोधायचं? इतिहास नक्की कसा समजून घ्यायचा?